ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकारकडून संविधानाची मूळ तत्व दाबण्याचा प्रयत्न, रोहित पवार. शेतकऱ्यांना, महिलांना कधी आंदोलन करायचं असेल आणि जनसुरक्षा कायदा आला तर आंदोलन करता येणार नाही. संविधानाचे मूळ तत्व दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून होत आहे, असे आमदार रोहित पवार यांनी सांगितले. पाहुयात पुढे काय म्हणतात ते.
नाही, मी त्याचा विरोध करतो, आम्ही त्याचा विरोध करतो, कारण का उद्या जाऊन जर शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हितासाठी एखादा महिला सुरक्षेचा विषय आला तेव्हा महिलांना एकत्रित येऊन एखादं आंदोलन करायचं असेल, मराठी पत्रकारांना जर आंदोलन करायचं असेल तर मग उद्या जाऊन हा जन सुरक्षा कायदा आला तर ते आंदोलन त्यांना करता येणार नाही. म्हणजे त्याचा अर्थ प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पुणे कुठेतरी संविधानाचे मूळ तत्व आहेत तोच दाबण्याचा प्रयत्न हा सरकारच्या माध्यमातून होत आहे. जसं की जेव्हा हे सेशन सुरू झालं तेव्हा पासवरनं अशोक स्तंभ निघून गेला. आता हा कायदा आल्यानंतर इनडायरेक्टली नाही तर अप्रत्यक्षपणे कुठंतरी संविधानालाच बाजूला सारून ठेवण्याचा प्रयत्न या सरकारने केला असं आपल्याला म्हणावं लागेल.